आजच्या एका नव्या दिवसाची सुरुवात तुमच्यापासून. नवरात्रीनिमित्त आपण धुळ्यातील जवळपास असलेल्या अनेक मंदिरांना भेट देत आहोत. देवीचे वेगवेगळे शक्तिपीठ आणि ते अनेक विविध मंदिरांना आपण दर्शन घेण्यासाठी जात असतो. तर आज आपण जाणार आहोत धुळ्याजवळच एक असलेल्या मंदिराला, जे की मनुदेवीचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात असलेलं हे मंदिर आहे. तर इथं बरेच भाविक भक्त नवरात्र निमित्ताने भेट देत असतात. असंही वर्षभरात मंदिरात अनेक भाविक भक्तांची गर्दी तुम्हाला बघायला मिळते, पण नवरात्र निमित्त इथे अनेक विविध कार्यक्रमांची सुद्धा रूपरेषा आखलेली असते. तर नवरात्र निमित्त आम्ही या ठिकाणी जाण्याचं ठरवलं आणि मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला छान अशी दुकानं वगैरे मिळतील, ज्या ठिकाणी तुम्ही देवीच्या पूजेचं साहित्य वगैरे घेऊ शकता. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला अजून दुकानं लागतील, तिथेही तुम्ही घेऊ शकतात. आणि आम्हाला छोटीशी मुलगी भेटली होती, तीही देवीची स्वरूप वाटली आणि तिचा एक छोटासा व्हिडिओ घेतला. त्यानंतर निसर्गरम्य वातावरणातलं हे मंदिर तुम्ही पाहू शकता. असं मानलं जातं की Manumata ही पार्वती देवीचं स्वरूप आहे आणि सातपुड्यांच्या पर्वतांमध्ये हिचं खरं मूळ स्थान आहे. शंकर भगवान आणि पार्वती माता एकदा सारीपाट खेळण्यासाठी सातपुड्यांच्या पर्वतरांगेत आले, पण पार्वती माता आणि शंकर भगवान दोघांनी जो ह्या डावामध्ये हरेल त्याला इथंच स्थायिक व्हावं लागेल. आणि काय डाव सुरू झाला आणि त्यात मात्र पार्वती माता हरली. मग पार्वती माताने आडगाव इथं म्हणजेच पर्वतांच्या सातपुड्या रांगेमध्ये तिथं स्थायिक होण्याचं झालं. त्यापासून या देवीचे Manumata असं नाव सुरू झाले आणि अनेक वर्षांपासून मनुमातेच्या मंदिरात अनेक भाविक भक्तजन जात असतात. आणि त्यानंतर 16 कुळांची देवी सुद्धा मनुमातेला म्हटलं गेलेलं आहे. Manumata सोबतच एक मूर्ती रेणुका मातेची सुद्धा असते आणि त्याचबरोबर गणपती भगवानांची मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
नमस्कार, बोला Manumata की जय.
जय.
आज आपण मोहाडी उपनगरातील तिघी रोड असलेल्या स्वयंभू मनु मातेच्या मंदिरात दर्शन आज आपण घेतो आहोत. या मंदिराची स्थापना 2015 मध्ये डॉक्टर प्रशांत साळुंके यांच्या संकल्पनेतून हे मंदिर साकार झालेलं आहे. या मनुमातेचं मूळ स्थान आडगाव तालुक्यात, चोपडा तालुक्यात आडगाव येथे आहे. मग आपण झालेलं आहे. ही Manumata 16 कुल भक्तांची, 16 समाजाची कुलदैवत आहे. या नवरात्र उत्सवामध्ये शेकडो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि जागृत स्थान असल्यामुळे लोकांचे नवस फेडत आई नवस पूर्ण करून घेते. नवसाला पावणारी असली Manumata. या नवरात्र उत्सवानिमित्त सगळ्या भाविकांना आवाहन करतो, आपण या जे आडगाव चोपडा ते जाऊ शकत नाही अशा भाविकांनी श्री मनुदेवी मंदिर मोहाडी येथे येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. मंदिराची संकल्पना रमेश आप्पा साळुंके यांच्या संकल्पनेतून मातेच्या साक्षात्काराने हे मंदिर सर्व भाविकांच्या आणि डॉक्टर प्रशांत साळुंके यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आहे.
बोला Manumata की जय.
धन्यवाद सर.
khandeshi Bhushanचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया.